शिक्षण विभागात डिजिटलायझेशन आणण्यासाठी प्रयत्न सुरू, आयुक्त मांढरे यांचे मार्गदर्शन. नाशिक विभागातील माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षकांची सहविचार सभा संपन्न. शिक्षकांच्या समस्या प्रशासनातील अधिकारी सोडवतीलच, सरकार त्यासाठी बसलेले आहेत. मात्र विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याची वेळ पुन्हा येणार नाही, त्यामुळे विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षकांनी बहुमोल योगदान देणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी केले. ते नाशिक विभागातील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षकांची सहविचार सभेप्रसंगी येवल्यात बोलत होते. शिक्षण विभागात डिजिटलायझेशन आणण्यासाठी प्रयत्न सुरू असून त्यामुळे शिक्षकांवरील बोजा कमी होण्यास मदत होईल, असेही ते म्हणाले. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच रिक्त पदे देखील भरली जातील. शिक्षण विभागातील अनेक बडे अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकत आहेत. या प्रश्नावर उत्तर देताना आयुक्त मांढरे म्हणाले की अशा लोकांवर कठोर अशी कारवाई झालेली आहे. चुकीच्या मार्गाने जाऊ नये, त्यांच्या विरुद्ध सक्त कारवाई केल्याने ही संख्या मोठी दिसते. या सहविचार सभेला 5 जिल्ह्यातील शिक्षण आयुक्त व उत्तर महाराष्ट्रातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी या सहविचार सभेचे आयोजन केले होते. Star 2 Maharashtra News साठी साकीर शेख, येवला.
की मला काही गोष्टी अशा बोलाव्या लागतात की ज्या कुणाला आवडतील का नाही याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका असते, पण तरी ते बोलणंही गरजेचं असतं. आणि तुम्ही मला मगाशी त्यांनी प्रश्न, आमचं घर हे नेहमी शिक्षकांनीच भरलेलं असायचं, त्यामुळे हे जे काही सगळे शब्द एखाद्या अधिकाऱ्याला जीवनात पहिल्यांदा ऐकायला मिळतात ते ऐकत ऐकत.
नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच शिक्षकांच्या जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. 1100च्या वर जागा रिक्त आहेत.
पूर्ण राज्यभरामध्येच भरपूर जागा रिक्त आहेत, त्याकरताच आपण पवित्र पोर्टलची भरतीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. सगळ्या सीओंना आदेश देण्यात आलेले आहेत, रोस्टर तपासून घेतले आपण आणि जाहिरात देण्याचे आदेश दिलेत. 25 डिसेंबरपर्यंत त्या जाहिरातीची कारवाई पूर्ण करावी असे मंत्री महोदयांनी देखील सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता ही भरती प्रक्रिया सुरू होईल आणि ही रिक्त पदं लवकरच भरली जातील.
तर शिक्षण
नाही, सगळ्याच विभागांमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये तो प्रकार दिसून येतो, असं फक्त शिक्षण विभागातच आहे अशातला भाग नाही आहे, परंतु त्यांच्यावरती अतिशय कठोर कारवाई गेल्या काही काळामध्ये दिसून आली, आपण ती केलेली पण आहे आणि सक्त सूचना सर्वांना मंत्री महोदयांनी सुद्धा स्पष्टपणाने पत्रकार परिषदेमध्ये दिलेल्या आहेत की आपली कमिटमेंट ही शिक्षण व्यवस्थेशी आहे, विद्यार्थ्यांशी आहे, त्यामुळे चुकीच्या मार्गाने जाऊ नये, आपण चांगल्या प्रकारे काम करावं अशा दृष्टीने आपण जेव्हा जेव्हा काही चुका दिसतात त्या सरळ ॲक्शन घेतो, त्यामुळे ते प्रमाण वाढल्यासारखं दिसतं काही ठिकाणी.
तर आपण आपल्या भाषणात तर याच्याकडे कशा पद्धतीने आता ते पुढे आलं पाहिजे?
असं दिसून येतं की शिक्षण व्यवस्था ही इतकी मोठी व्यवस्था आहे की इथं माहितीचा खूप मोठा साठा असतो. 2 कोटी 17 लाख विद्यार्थी, जवळपास 5 ते 6 लाख शिक्षक, 1 लाख शाळा, त्यामुळे माहिती जमा करणे आणि ती संकलित करणे हे खूप मोठं आव्हान असतं आणि त्या आव्हानाला पेलणं हे फार एक जिकिरीचं काम होऊन बसलंय. म्हणून आम्ही एक सॉफ्टवेअर तयार करतोय आता की जेणेकरून ही माहिती जी वारंवार मागितली जाते शैक्षणिक कामांमध्ये पण शिक्षक बऱ्याच काही गुंतले जातात. हे सगळं टळायचं असेल तर एक अतिशय मोठं सॉफ्टवेअर चांगल्या प्रकारे की एकदा माहिती भरली तर ती ऑटोमॅटिक अपडेट होत राहील, वारंवार मागणीची गरज पडू नये, सुपरविजन पण ऑटोमॅटिक होईल, विद्यार्थ्यांचे निकाल वगैरे पण त्या सिस्टीममधनं बाहेर काढता येतील का असं करण्याचा मानस आहे. काही सिस्टीम आमच्यापर्यंत तशा पोहोचलेले पण आहेत आणि ते पण आपण लवकरात लवकर सुरू करणार आहोत. शिक्षण विभाग हा खूप मोठा विभाग आहे राज्याचा. काही लाख शिक्षक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक यामध्ये काम करतात. त्यामुळं नवीन शैक्षणिक धोरणाचं जे आव्हान आता आलेलं आहे त्याच्याकरता सर्वांपर्यंत तो संदेश योग्यरित्या पोहोचवणं आणि त्यांची मनोभूमिका त्याकरता तयार करणं अशा उद्देशाने बऱ्याच ठिकाणी सहविचार सभा होत आहेत आणि त्यामध्ये काही प्रश्नही मांडले जातात. अनेक प्रश्न पूर्वीपासून वर्षानुवर्ष थांबलेले होते, ते प्रश्नांची सोडवणूक आता होताना दिसतीये. त्यामुळे मला असं जाणवतं की अनेक लोकांना आपले प्रश्न सुटतील अशी आशा निर्माण झालेली आहे. टप्पा अनुदानाचा एक मोठा विषय निपटारा झाला, संच मान्यतेचा झाला आहे आणि अशाच पद्धतीने काही नवीन नवीन निर्णय होत आहेत. मागण्या अनेक असतात, त्या मागण्यांवरती काम पण चालू असतं, परंतु त्यावेळेला जे नवीन शैक्षणिक धोरणाचं आव्हान आहे त्याच्यात कुठली तडजोड होता कामा नये. ती गुणवत्तेचे जे काय आपल्याला कमिटमेंट आहे आपली ती पाळली जावी आणि त्याकरता शिक्षक मुख्याध्यापकांची खूप मोठी भूमिका आहे, ती भूमिका अधोरेखित व्हावी अशा दृष्टीने आपण हे कॉन्फरन्सेस.